हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 8:45 झालेले आहेत. जस्ट आत्ता स्वयंपाक आवरलेला आहे. आद्रेश कुठे आहे? आद्रेश बाहेर बसलेला आहे. TV लावून दिलेली आहे, TV वर बसलेला आहे. TV काय त्याची पूर्णपणे आम्ही बंद केलेलं नाही आहे, कारण ते जर बंद केली TV पूर्णपणे, चला बाहेर, बाहेर चला बाहेर, एक तर पाऊस पडायला, चिखल चिखल झाला आणि कुठे याला बाहेर घेऊन जाणार असा प्रश्न आहे. सो काय म्हणतात, आदिराजला आम्ही बाहेर घेऊन गेलेलो नाही, घरातच TV लावून दिलेली आहे. खेळायला तर त्याला कोण नव्हतं, आई घेऊन बसलेले आहेत त्याला, एक आजी घेऊन बसलेली आहे तिथं बाहेर. सर्दी झालेली आहे. उन्हाळ्यात कशी सर्दी झाली मलाच कळेना झाले. डोक्याचं काय म्हणतात ताप कमी होत नाही जास्त वाढतो. दोन्ही डोळ्यांना मला रांजणवाडी उठलेलं आहे, इथं पण उठलेलं आहे, इथं पण उठलेलं आहे. उष्णता बाहेर पडलेली आहे असं म्हणावं लागेल. असं जस्ट आत्ता आवरलेला आहे, निवांत वेळ भेटला थोडं बोलण्यासाठी, कारण स्वयंपाक एवढं जास्त काय नव्हता. सकाळचं भात केला होता, मसाला भात होता, डाळीची आमटी होती. तर आता फक्त भाकरी आणि थोडीशी भाजी बनवायची होती, बाकीच काही नाही. आदिराचे पप्पा पण बाहेर गेलेले आहेत, आदिराचे काका पण बाहेर गेलेले आहेत. खाणारे फक्त आम्ही तीनच माणसं आहोत. आदिराला काय भात वगैरे नाही तर दूध भाकरी तो खातो. असं आहे सगळं चाललेलं आहे. आत्ता जस्ट आवरून आज तुम्हाला दाखवणार आहे. काय म्हणतात, मगाशी आम्ही चाललेलो बाहेर, किती 4-4:30 वाजता आम्ही बाहेर पडत होतो, तोपर्यंत काय म्हणतात पावसाने जी चालू केलं, 5-5:30 वाजता पाऊस थांबला. खूप मोठा पाऊस लागला इकडे. तुमच्याकडे लागला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भरून आलो होतं 3 वाजताच, पण लागला तो खरं तर 4-4:30 वाजता त्याने सुरुवात केली. जास्त काय नाही, पण एक तासभर तरी पडला. सो आम्ही जाणार होतो आदिरासाठी शॉपिंग करायला. जे आहे त्याचे कपडे तर जुनी झालेली होती. आज काहीतरी नवीन आदिरासाठी शॉपिंग करूया थोडीशी. आज गेलो होतो आदिराची शॉपिंग करायला. इथे बघू शकता, पप्पांचा आमच्या फेवरेट कलर आहे ब्लॅक. सो ब्लॅक कलर आणि ब्लू कलर आम्हाला खूप आवडतो. आम्ही भांडून घ्यायला लावलेला आहे ब्लू कलर. हा जो कलर आहे झुडिओ म्हणून घेतलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल ब्रँड ते. झुडिओचे कपडे त्याला काय म्हणतात खूप दिवस आणि जास्त टिकाऊ जातात, महाग असतात पण टिकाऊ असतात. तर आता ते बघू शकता, हा एक आहे, हा एक शर्ट आहे. हा शर्ट आम्ही कशासाठी घेतलाय ते तुम्हाला नंतर कळेलच. हा एक शर्ट आहे, हा एक शर्ट आहे, आणखीन हा एक टी शर्ट आहे. सगळी पप्पाची चॉईस आहे, माझं काय नाही. तो येलो कलरचा एक टी शर्ट तेवढा वाढला ते मीच घेतलेला आहे, बाकी सगळ्याच्या पप्पांची चॉईस आहे. हा एक टी शर्ट आहे आणि त्या दोन्हीवरती ही जी पॅन्ट होती ती तुम्हाला दाखवलेली, ही डेली यूजसाठी घेतलेली आहे त्याला. आणि ही जी पॅन्ट आहे ती ह्या दोन्ही तिन्हीवरती एक पॅन्ट होऊन जाईल म्हणून त्याला ही एक पॅन्ट घेतली होती, एक शर्ट. त्यानंतर ना मग हे बनेल बघू शकता. अजून आमचा उन्हाळा काही संपलेला नाही, अजून आमचा उन्हाळा आहे. सो आम्ही ही पॅन्ट घेतली, काय ते सॉरी <laughs> बनेन आम्ही घेतलेले आहे त्या. ह्या पण महाग आहेत बघा की, एवढीशी बनेन 100 रुपयाला 3 म्हणत होते, 4 त्या म्हणतात नाही 100 रुपयाला 3च घ्यायचं. काय म्हणतात, कॉमर्स स्टुडंट असून मी बार्गेनिंग करू शकले नाही ह्या गोष्टीचं मला खरंच कसं वाटलं तेव्हा. कधी कधी वाटतं खरंच कॉमर्स स्टुडंट असलेला तर काहीतरी फायदा व्हावा, बार्गेनिंग करता यावं. मला काही करता आलेलं नाही आहे. त्यांनी सरळ सरळ माझ्या तोंडावर म्हणले तुम्हाला घ्यायचं असलं घ्या तर घेऊ नका. तर म्हणलं असू दे आता घेऊया. हे एक आहे, हे एक आहे, 3 100 रुपयाचे 3 म्हणून आहेत. हे सेम त्याच्या आधीची पण होती, पण आता खूप जुनी झालेली आहेत, घालू वाटेना त्याला, आणि नवीन आणलेली आहेत. एवढी सगळी आदरेची शॉपिंग आहे. लहान मुलांचे कपडे काय म्हणतात एवढे एवढेसेच असतात पण महाग खूप असतात. आदरेची शॉपिंग झालेली आहे. आणि नंतर ना आदरी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे मी. ही झाली आमची शॉपिंग. दुसरं काहीतरी दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, हे तुम्हाला मी सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की पाककला आणि रांगोळीच्या स्पर्धेत जेव्हा भाग घेतला होता जयंतीला, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी 34वी जयंती होती ना, तेव्हा आमच्या इथे कार्यक्रम झाले होते भरपूर सारे, छान मस्त मजा येते जयंतीला. त्यात आम्हाला हे भेटलं होतं, हे डबे एक भेटले होते आणि हे चॉपर एक आहे, बघू शकता. तुम्हाला आतून पण मी दाखवते हे चॉपर. हे जे मला भेटलं होतं हे पाककलेसाठी भेटलं होतं. पाककलेमध्ये माझा पहिला नंबर आला होता. मी पाककलेमध्ये काय केलं होतं हे पण तुम्हाला सांगितलं होतं. पाककलेमध्ये मी आंब्याचे मोदक असतात ते केले होते. त्याच्यासाठी हे त्यांनी चॉपर दिलं होतं. छान काय म्हणतात कांदा, टोमॅटो किंवा मग तुम्हाला अजून काहीतरी चॉपर करायचं असेल तर हे होऊ शकतं. छान आहे हे पण. आणि ह्या बरण्या किंवा डबे म्हणा तुम्ही काही म्हणू शकता. दाखवते तुम्हाला. इथे एक आहे, हे वरचं झाकण आहे आणि आतमध्ये असा डब्बा आहे, हे असे आहे. तर हे मला 3 भेटले होते. अधिराजने आमच्या तिन्ही कोपऱ्यात 3 टाकून दिलेले आहेत ते डबे. एक डबा मी कसं तरी तुम्हाला शोधून काढला दाखवण्यासाठी. तर जेव्हापासून हे डबे घरात आले, अधिराजने आमच्या खेळण्यासाठी हे डबे वापरलेले आहेत. अधिराजने पाक सगळी वाट वाट लावून ठेवलेली आहे. हे फक्त मी त्याच्यापासून लांब ठेवलं होतं, कारण हे लांब ब्लेंडर आहे, कापण्याची शक्यता आहे. सो हे तेवढं त्याच्यापासून लांब ठेवलं होतं. ह्याने त्याला खेळू वाटते, काय खेळायचे खेळू दे म्हणलं, म्हणून हे त्यांना दिले होते. हे छान मस्त खेळला होता. तर हे गिफ्ट म्हणून भेटलं होतं, एक रांगोळीमध्ये आणि एक पाककलेमध्ये भेटलं होतं. दोन्हीमध्येही मला फर्स्ट प्राईज भेटलेलं होतं. छान वाटलं होतं. काहीतरी काय म्हणतात नंबरसाठी केलं नव्हतं, पण मला रांगोळी काढायची हौस आहे म्हणून मी ते केलं होतं. त्यात फर्स्ट प्राईज भेटलं. खरंच खूप छान वाटत होतं. दुसरं अजून एक दाखवते तुम्हाला. तर ह्या बांगड्या बघू शकता. मला स्वस्त लागल्या की महाग लागल्या हे तुम्ही सांगा. तर आम्ही 40 रुपयाच्या 4 घेतल्या होत्या, 10 रुपयाला एक बांगडी. कशी वाटते तुम्हाला सांगा. 4 आहेत, त्यातल्या मी 2 आत्ता घातलेले आहेत आणि 2 ठेवलेले आहेत. हे घेण्याचं कारण काय होतं तर हे आता पण कारण आदरेचे पप्पाच आहे, हात भरून बांगड्या आवडत नाहीत. कशाला घातले ते, हे कशाला घातले ते, काय चांगलं दिसत नाही, काढून टाक म्हणजे पहिला काढायचं, हे अजिबात चांगलं दिसायला झालं तुला. म्हणून त्यांनी मला ज्या मी आधीच्या बांगड्या घातल्या होत्या ते त्यांनी मला काढून टाकायला लावल्या आणि हे त्यांनीच घेऊन दिलेलं आहे. ही त्यांची चॉईस आहे. एक मोठा कडा मी घेत होते, पण मला म्हणजे ते नको, तसं काय चांगलं दिसत नाही तुला, ही सिंगल बांगडी नाजूक चांगली दिसते, हीच घे तू. मला ही घ्यायला लावलेले आहेत. तर 40 रुपयाच्या मी 4 बांगड्या ह्या घेतल्या होत्या, बघू शकता. त्यांना नाही आवडत तर नाही आवडत, जाऊ दे, म्हणून मी काढून टाकलं. प्लस बांगड्यांचा आवाज होता रात्रीचा, मग आदरच उठतो, त्याच्यामुळे आदरच उठण्यासाठी पहिला बांगडा काढून ठेवायचा. पोरगं उठते तुझ्या बांगड्याच्या आवाजाने. सो बांगड्या पण मी काढून ठेवल्या होत्या. असं आहे सगळं. तुम्हाला काय म्हणतात ते बोलूपर्यंत मला दम लागलेला आहे. फास्ट फास्टमध्ये बोलत आहे मी, खरं तर उन्हाळ्याचा दिवस आहे, डिहायड्रेशन खूप होते. पाणी भरपूर प्या सगळ्यांनी, तुम्हीही प्या, दुसऱ्यांनाही पाजा असं म्हणावं लागेल. आदरेला तर मला वाटतं मी 10 मिनिटाला पाणी पाजत असते, त्याच्यामुळे त्याची भूक कमी व्हायला लागली. खरं तर पाणी नुसतं पाणी पितोय तो, मग खायचं पियायचं काम नको असते. पितोय पण पाणी, कारण मुळात डिहायड्रेशन व्हायला नको म्हणून पाणी पाजायचं, बाकी काहीच नाही त्याच्या पाठीमागचं कारण. आदरेज नसलं ना खरंच जरा शांत बरं असतं, नाहीतर असले की मग हे सगळं काय तुम्हाला दाखवू दिलं नसतं, सगळं विस्कटून इकडं आणि तिकडं टाकून दिलं असतं. हे त्याने अजून बघितलेलं नाही आहे त्याची शॉपिंग वगैरे आम्ही केलेली, नाहीतर सगळं त्याने ते विस्कटून फेकून दिलं असता. चालेलं आहे. छान मस्त झुडिओला आम्ही गेलो होतो, आद्रेला घेऊन गेलो नव्हतो. सगळ्यात प्लस पॉईंट जो होता की आम्ही आद्रेशला घेऊन गेलेलो होतो. आद्रेशला आम्ही घरी ठेवून गेलो होतो. त्याला जर घेऊन गेलो असतो तर त्याने आम्हाला काही म्हणजे काही शॉपिंग करून दिलं, कारण एकदा आम्ही त्याला घेऊन गेलो होतो, तो नुसता सगळीकडे इकडे तिकडे पळत होता, काहीच करू दिलं नाही, काहीच नाही. म्हणून त्याला यावेळी घरात ठेवून गेलो. तो झोपला होता त्यावेळेस आम्ही जाऊन आलेलो आहे. येऊपर्यंत उठला होता थोडा, तो थोडा वेळ काय झोपला नव्हता, येऊपर्यंत उठला होता. पण तो नसल्यामुळे जरा व्यवस्थित शॉपिंग करता आली त्याची, नाहीतर मग सगळं अडावडी सांगतो, काही खरं नसतंय, असं असते सगळं. चला थोडा वेळ त्याच्याकडे बघते आता. आता स्वयंपाक झाला पण मी त्याच्याकडे काय पाहिलं नव्हतं, आता तर बघते खाना त्यानं काय काय करतोय. त्याला एक डोसा आणला होता, डोसा खातोय का बघा. डोसा पण त्याने आवडीने खाल्ला होता, आणलेला आहे. आणि तो चालतो जरा थोडा थोडा वेळ. असाच वेळ तर वेळ काढून काय म्हणतात तुमच्याशी बोलणं होतं, त्याच्याबद्दल खरंच क्षमस्व असावी. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.